हा जो नियोजित जो आराखडा आहे, जो रस्ता जो आहे ते टाकलेला आहे कम्प्लिटली चुकीचं आहे. कारण चारही साईडने रस्ता आहे, तो पूर्वेला रस्ता आहे, पश्चिमेला रस्ता आहे, तर चारही साईडला रस्ता असताना मध्ये रस्ता टाकणारा म्हणजे हा पालिकेचा जो नगराच्या विभागाचा तो खोचणपणा आहे. यामध्ये आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे जवळपास 300-400 घरं जातात, म्हणजे घरं जातात म्हणजे त्यांचं म्हणजे त्यांनी कर्ज काढून जे घरं बांधलेले ते अर्धा गुंठा एक गुंठा करून आणि घरं वर उभारून त्यांनी ते हे केलेले आणि ते समजा जो रस्ता जर गरज नसताना तो रस्ता त्यांनी तयार केला आहे, म्हणजे त्यांचं जो नियोजन आहे कम्प्लिटली चुकीचं आहे. आणि त्यामुळे आम्ही ह्याच्या विरोधात लढून ते हाणून पाडणार. हा रस्ता म्हणजे होणारं जे चुकीचं जे काम चाललं आहे ते आम्ही ते होऊन देणार नाही. तर ह्याच्यापूर्वी पण एक मी निर्माणाला असताना असाच रस्ता त्यांनी चुकीचा टाकला होता, तिथे मी स्वतः वैयक्तिक तो रस्ता कॅन्सल केला, कारण जनतेच्या विरोधात हे जे काम करणं चुकीचं आहे. त्यामुळे
आता या ठिकाणचा प्रत्येक रहिवासी आपल्या हरकत होतो की आम्हाला हा DP आराखडा मंजूर नाही आहे. जर प्रशासनाने याचा जर योग्य विचार नाही केला तर जो रोड गेला तो जनहित याचिकेच्या अंतर्गत जातो. याची मग जनहित याचिका आपण कोर्टामध्ये दाखल करणार का?
100% जनहित याचिका दाखल करणार आम्ही, मोर्चे करणार आम्ही, उपोषणाला बसणार. हा रस्ता काही करून आम्ही होऊनच देणार नाही, कारण शक्यच नाही, काय ह्या रस्त्याची काही गरजच नाही, म्हणजे पूर्णपणे मूर्खपणा आहे. कारण तुम्ही इथे एक शासन काय करतोय की झोपडपट्टी लोकांना त्यांच्या झोपड्याच्या ठिकाणी त्यांना मुक्त घरं तिकडे देते. इथं आम्ही कष्ट करून लोन कर्ज काढून जमिनी घेऊन त्या जमिनीवर पण बांधकाम कर्ज काढून अख्ख्या आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी आपण लावलेली आणि त्या ठिकाणी तुम्ही काही न विचार करता, परस्पर अभ्यास न करता आणि कुठेही काही रस्ते टाकून त्याला काही चुकीचं काम आहे. त्यामुळे ह्याला आम्ही खंबीर सगळ्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार.
म्हणजे या DP आराखड्याच्या विरुद्ध चारही बाजूने पर्यायी मार्ग असताना हा रस्ता टाकला तो एकंदरीत जाणून टाकला असं आपण म्हणतो.
असताना जाणून 100% जाणून बुजून टाकलेलं आहे. त्याच्या पाठीमागे त्यांचा काहीतरी खूप मोठा स्वार्थ आहे, त्यांनी जनतेचा विचार केलेला नाही, त्यामुळे हे कदापि शक्य आम्ही करून देणार नाही. त्या ठिकाणी ज्या काय करावं लागेल, न्यायालयीन याचिका असेल, मोर्चे, तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे मोर्चे असतील, उपोषण बसणार आम्ही, हे कागदोपत्री आता हे अर्ज आमची हरकती आम्ही नोंदवल्या, सगळं जेवढा आमचा हा जो 170 जो प्रभाग आहे सगळ्यांकडून आम्ही हरकती नोंदवून तर आम्ही शेवटपर्यंत त्याचा लढा देऊन आम्ही ते यशस्वी करणार ते सगळं.
सर्वे नंबर 177 मध्ये रहिवासी हे भीतीच्या वातावरणामध्ये आहे. जसं बघितलं 16 तारखेला जो आराखडा तयार झाला, डिक्लेअर झाला, त्याच्यानंतर जे भीतीचं वातावरण होतं, तर रहिवाशांना कसा धीर द्यावा?
रहिवाशांना आम्ही घरोघरी जाऊन पूर्ण पूर्ण जनतेचं हे करून घरोघरी जाऊन त्यांना इंटिमेशन दिलेलं आहे की आपल्याला हे हरकती जास्ती मॅक्झिमम हरकती नोंदवल्या तो त्याचा तो इफेक्ट होईल आणि घाबरायचं कारण नाही, आपण हे हाणून पाडणार त्यांचे चुकीचं जे नियोजन आहे ते. त्यामुळे त्यांना धीर देतो आपण ठीक आहे, आता कसं आपण त्यांनी एवढं खर्च केलेला आहे, म्हणजे कर्ज बिर्ज काढून ते त्यांना भीतीचं निर्माण केलं, कारण त्यांचं आयुष्य संपणार आहे त्यातून, म्हणजे लोक देशोधडीला लागतील ते. हे जर आपण प्रशासनाने, जे नगररचना विभागाने जे केलेलं आहे नियोजन, चुकीचं कंप्लीट, त्यांनी अभ्यास करून करायला पाहिजे, जनतेचा विचार करून ते टाकायला पाहिजे.
साहेब, कलम नंबर 1966 महसूल कायद्याअंतर्गत 26 कलमानुसार असं मला वाटतं की साहेब, जो सर्वे नंबर 177 मधून जो जाणारा जो डीपी रोड आहे, याच्यामध्ये शासनाने एक दखल घेतली पाहिजे की याचा लिगली सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून इथे किती लोक आहेत म्हणजे प्रॅक्टिकल केलं पाहिजे आणि त्यांचे म्हणणे जाणून घेऊन मग पुढे त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. जर यांनी म्हणणे जाणून जर निर्णय नाही घेतला तर नाही जण आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, मोर्चा आंदोलन उपोषण करावं लागेल. आमचे लेकरं बाळ पावसात आम्ही मंत्रालय गाठू आणि न्याय हक्काच्या मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. घर म्हणजे आमचं दुसरं तिसरं काही नाही, आमच्या जिल्ह्यातल्याचा खोपा आहे साहेब. आणि खोपा जर कोणी हिसकावायचा प्रयत्न केला, त्यात कोणीही येऊ द्या, आम्ही त्याला सोडणार नाही. यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहेत साहेब. आम्ही तर खरेदी खत केलं तर टॅक्स भरला, आम्ही अनलिगल राहत नाही. मग आमचे ह्यांना अनलिगल अनलिगल घरं का चालत नाहीत, अनलिगल मतं चालतात, हे आम्ही यांना सांगू शकतो. मग तो कुठलाही पक्षाचा नेता असो, कुणीही असो, आराखडा टाकण्याच्या आधी यांना पूर्व कल्पना असते, त्यांना माहित आहे तिथून जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता गेला तर लोक रस्त्यात जातील, आराखड्या नावाकडे यांना दाबायचं, जागा मोकळ्या करायच्या आणि करोडांच्या जागा बिल्डरच्या खिशात घालायचा. त्यांचा घाट त्यांच्या लक्षात आलाय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे साहेब. हे खोकेवर किंवा पैशावर विकले जाणारे पुढारी आहेत आणि आम्हाला कुठल्याही पुढाऱ्याची अपेक्षा नाही साहेब. यांना माहीत असून यांनी अन्याय केलाय, आम्ही ह्याला नक्कीच या अन्यायाला हाणून पाडू, जन ह्यात याचिका दाखल करू.
आपल्या समोर खूप मोठं आव्हान आहे, तुम्ही आता धीर सोडू नका. तुम्ही आता धीर सोडला तर बाकीची लढाई तुम्ही कशी लढणार?
साहेब, पर्यायच नाही ना, वायबल झालं पूर्णपणे, काय करायचं कळतच नाही. मुलाचं शिक्षण जवळच आहे, शाळा जवळ आहे, मग शाळा सोडून जावा, शिक्षण सोडून जावं का गावाकडे पुन्हा परतून जावं? कारण कसं भयभीत वातावरण झालेलं आहे, वातावरणामध्ये सगळं वायबल झालं, डोक्यावरती टांगली तलवार आहे आणि याच्यातून जर बाहेर पडायचं असेल या प्रशासनानं, पालिकेनं, नेत्यांनी आमचा विचार करावा हीच विनंती करतो. आणि मुख्यमंत्री असेल, महसूल मंत्री असतील, रचनाकार विभाग असेल, शिंदे साहेब असतील, अजित असेल, यांना विनंती की आमच्यावरून जो जो आराखडा टाकलाय, जो प्रस्तावित आराखडा हा रद्द करावा आणि आम्हाला न्याय द्यावा हीच अपेक्षा करतो. जर तुम्ही आमच्याला मागण्याला किंवा आमच्या हरकतीला जर विचार नाही केला, सगळेजण आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करू, एवढं सांगतो साहेब.
संमती घेऊन सगळ्यांनी आमचा विचार करावा.
मावशी, काय सांगाल बरं तुम्ही?
बरोबर का? कसं आहे की एवढं बांधलंय गरिबांनी, कर्ज पाणी काढून, ऋण पाणी काढून एवढं केलंय. आता रात्रंदिवस रडतेत लोक, घरामध्ये लोक उपाशी येत. आता हे असं कळ बरं वाटतं गे आता लोकांना. त्यांची लोक, मंत्री लोक असं करायला लागले ती त्याला काय पुरव आहे का नाही आमच्या जवळ काय? आ आमच्या घरात, आमचं घर आजी बांधले ती घर तेव्हा दाड आणल्या, आम्हाला काय वाटेल? काय आमच्या घराजवळ गरीब असो कष्ट करून खातोय, कष्टाने घर बांधल्यात. आ काय मग
सगळं पुरावा आहे आमच्याकडे, टॅक्स आहे, सगळं खरीद खातं आहे, लाईट बिलाचं आहे, पाण्याचं बिलाचं आहे, सगळं आहे आमच्याकडे.
आता
कोणचं नाही असं नाहीये. आणि येऊन नेते परत आता मध्ये आणि ते हे झालं तेव्हा आमच्याकडून पैसे घेऊन बांधकामाचे आले, प्रत्येकाने जाऊन नोंद करून दिले तिथं, आम्ही सगळे हजर केले कागदपत्र तिथं.
सर्वे नंबर 177 मधील सर्व नागरिक आम्ही या ठिकाणी ह्या कारणामुळे जमा झाले की ह्या सर्वे नंबर 177 ला चारही बाजूनी रस्ते असताना पर्यायी मार्ग आमच्या घरावरून टाकण्याचं काहीच कारण नाही. आज आम्ही 25 ते 30 वर्ष या ठिकाणी राहतो. खरेदी खत आहे आमचं, इंडेक्स आहे, आम्ही टॅक्स भरतोय, पाणीपट्टी भरतोय, लाईट बिल भरतोय, सर्व सुविधाचे पुरावे त्यांना देतो आम्ही. आता समजा वाढीव कामाचे जे आलेत नोटीस, त्याचे कागदपत्राची पूर्तता आमच्या लोकांनी त्या ठिकाणी केली की बाबा आम्हाला जो काय असेल तो टॅक्स मान्य आहे. असं जर असताना जर तुम्ही पर्यायी मार्ग आमच्या घरांवरून टाकता ते चुकीचं आहे ना. जर आज जर ते टाकलं तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही.
एकंदरीत जागामधून गेला सर्व.
मी या मताचा माणूस आहे. आज आमचं कुटुंब रस्त्यावर आहे आणि ते रस्त्यावर आलेले यांना जर लईच हे होत असेल तर त्यांनी पर्याय मार्ग असताना आमच्या घराहून का, असं आमचं म्हणणं आहे.
घरानीच गोळ्या घाला की म्हणावं डायरेक्ट, घरानीच गोळ्या घाला म्हणावं, घरातच असताना गोळ्या घाला, घरं पाडू नका आणि तुमचं रस्ता करून घ्या म्हणा, आमच्यावर गोळ्या घाला म्हणावं, बाळ लेकरा बाळांवर सगळ्यांवर, म्हणजे मोकळीक होईन तुम्हाला.
आज जर हे जर घर आमचं जर हे घर जर गेलं
जाणार प्रधानापर्यंत जाणार, सगळीकडे जाणार आम्ही.
की ज्याला घर नसेल त्याला घर द्या आणि तुम्ही या ठिकाणी आमचे घर पाडताय, हे कोणतं कारण आहे? हा? आणि आज आम्ही एक दिवस नाही राहत, आज 25 ते 30 वर्ष झाले आम्ही या ठिकाणी राहतोय. आणि आज जर तर आम्हाला हे जर तुम्ही घर पाडलं तर आम्हाला रस्त्यावर आले येईल शिवाय पर्यायच नाही ना दुसरा. हा? एवढंच माझं म्हणणं आहे की शासनाने याचा विचार करावा आणि हे सुधारित रस्ता टाकलाय, पर्यायी रस्ता असताना जर सुधारित रस्ता टाकला मी तो चुकीचं आहे ना.
नवीन DP रस्ता जो झालेला आहे तो कॅन्सल करण्यात यावा, नाहीतर तीव्र आम्ही आंदोलन छेडणार.
जो नवीन डीपी रोड जो टाकलाय ना आता दत्त मंदिर ते वाकड रोडला ऑलरेडी 72 फुटाचा रस्ता आहे, तर याला वाकडला टोटली 21 डीपी रोड आहे जुने. जे जुने जे तुम्ही 2 डीपी रोड कॅन्सल केले ते कुठल्या बेसिसवरती केले ते पण आम्हाला दाखवा. आणि जो सद्गुरू कॉलनी 3 मधून जो सरळ रस्ता जातोय तो कॅन्सल करताना इकडून टाकतात, प्राधिकरण दाखवतं, प्राधिकरण दाखवतं, तर मग तुम्ही बोर्ड लावायचं ना. ज्यावेळेस लोक जमिनी घेतात त्यावेळेस तुम्ही बोर्ड लावले का की इथं जमिनी घेऊ नका बाबा, हे प्राधिकरणाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पाडा येतात त्यावेळेस तुम्ही टॅक्स आणि लाईट बिल गोळा करायला स्वतः अधिकारी येतात, कुठल्या बेसिसवरती येतात? उद्या तुम्ही JCB लावलं आणि आज टॅक्स घेता का?
कुठल्या बेसिसवरती घेता? बरं, तुम्ही खाली मॉल बांधला, मॉलला तुम्ही पर्यायी मार्ग दिला. आम्ही गोरगरीब घर स्वतः जीवर घर घेतलं, तिथून हप्ता भेटतो, आमच्याकडनं हप्ता भेटत नाही का?
एकीकडे बघितलं की आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका
बरं, आम्ही लिगली भरतोय ना, टॅक्स भरतोय सगळं 25-30 वर्ष. बरं, आमच्या आई वडिलांनी जागा घेऊन घर बांधलं, आज आहे का कॅपॅसिटी आमची? बरं, तुम्ही या वाकडी एरियात आज जमिनीचे आणि घराचे किती भाव झाले? उद्या जर आम्हाला यांनी काढलं, आम्हाला पर्याय मार्गच नाही साहेब दुसरा. आम्ही कुठेच राहू शकत नाही. मला दोन लहान मुलं आहे, मी कुठे जाऊ सांगा? आणि त्यात पावसा काळाचे दिवस चालू आहे. मग तुम्ही जर माणसापेक्षा त्या पैशाला किंमत आहे का, जागेला किंमत आहे का? बरं, सगळं सोडा, अटल सत्य ना, सर्वजण देवपूजा करतात. मेल्यानंतर माणूस एक रुपया काही वरती घेऊन जात नाही. तरी जर तुम्ही जमिनी पैशासाठी करत असाल तर मग आमची मतं कायला घेता? जसे डोंगरे साहेब म्हटले, तुम्ही मतच कशाला घेता? आम्ही अनलिगली आहे ना, मग आम्ही माणसं पण अनलिगली आहे. आमच्या जमिनी, आमची घरं जर अनलिगली नका देऊ. बरं, एकच पर्याय मार्ग आहेत, बघा तुम्ही चेक करून नकाशे. आणि आता जो तुम्ही नवीन डीपी प्लॅन टाकलाय, तुम्ही ट्रायल दाखवा किंवा काही दाखवा, तुम्ही ते डीपी प्लॅन कॅन्सलच दाखवतोय, जे दिसतच नाहीये. मग ते जुनं गेलं कुठं, ते पण आम्हाला क्लिअर करा ना.
काय सांगता लोंढे, या ठिकाणी अनेक नागरिकांच्या तीव्र स्वरूपामध्ये त्यांचा विरोध या ठिकाणी होताना
साहेब, विरोध होण्यासारखंच आहे ना. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की आमचं घर म्हणजे आमचं स्वर्ग आहे, आमचं घर म्हणजे अस्तित्व आहे. आमच्या चिल्या पिल्यासाठी आम्ही हा पूर्ण खटाटोप केलाय. इथं कोणी धनदांडगे नाही, इथं कोणी मोठा नाही, इथं करून खाणारे माणसं आहेत. प्रत्येक जणांचं हातावरचं पोट आहे. रोज आणायचं, रोज करून खायचं. आम्ही रितसर खरेदी खत केले, रितसर याच्यावरती परमिशन घेतल्यात, टॅक्स पावती भरली, लाईट बिल सगळं करून असताना सर्वे नंबर 177 मधून जो त्यांनी रोड काढलेला आहे हा नियोजित नव्हता. त्याच्यामध्ये पिंपरी महानगरपालिका आणि PMRD यांच्या संयुक्त विद्यमाने जो घाट घातलाय याच्या मागचं मला वेगळंच राजकारण वाटतंय. तर याच्या आधी हॉकर झोन होता या ठिकाणी, आता नवीन आर झोन केला. आर झोन का टाकला त्याच्या मागचं रिझन सांगतो साहेब तुम्हाला. आजपर्यंत मला ज्ञात असल्यामुळं हा 24 मीटर रोड टाकला, 24 मीटरला 4चा पिसा भेटतो. 4चा पिसा म्हणजे किती? एका गुंठ्याला कमीत कमी 4 पटीने बांधकाम भेटणार. म्हणजे इथं आमच्या गुंठ्याची किंमत जर पाहिलं तर करोडात जाणार आहे. तर तुम्ही सांगा मला, आमच्या डोळ्यातले आसो पाहणार इथं हे काही ना करोडच्या पॅकेट गेल्यानंतर हे जागे होणार आहेत. तर ह्या रस्त्याला जर आमचा हा रस्ता जो टाकलेला जर रद्द नाही झाला तर आम्ही मंत्रालयावर असेल, पालिका असेल, तुमचं प्रशासन असेल, कुणाला आम्ही इथं फिरकू देणार नाही. आणि आमचा ह्याला तीव्र विरोध आहे. आमच्या हरकतीचा आणि काळजीपूर्वक निर्णय घ्यावा. आम्ही इथं कुणाला जाऊ पण देणार नाही. आमचं अस्तित्व म्हणजे आमचं घर आहे साहेब.
वेळेप्रसंगी आपण कोर्टामध्ये जनहित याचिका दाखल कराल?
100% करू. आम्ही सर्वांच्या वतीने कोर्टामध्ये याचिका दाखल करू. इकडे सांगताय की टीव्हीवर तुम्ही जाहिरात देताय, पंतप्रधान प्रत्येक घराला माणसाला आम्ही घर देऊ आणि आमचे घर उद्ध्वस्त करता, हा न्याय? याला शासन म्हणायचं?
इकडे बेघर बेघर करायचं डीपीच्या नावाखाली, विकास नावाखाली, आणि आमच्या लोकांना म्हणायचं की तुम्हाला आम्ही सहानुभूती देतो. कुठली सहानुभूती, कुठली सहानुभूती लाट आहे?
मी या सोसायटीमध्ये गेले 20 वर्ष राहतोय, 25 वर्ष. तर या सोसायटीमध्ये आम्ही आत्तापर्यंत जे काही बांधकामं आहे ते सगळे लोक सगळा टॅक्स पे करतात, वॉटर बिल पे करतात, सगळे टॅक्स पे करून आम्ही राहतो. इथे सगळे गोरगरीब जनता आहे. या ठिकाणी नवीन जो DP आराखडा आहे त्याप्रमाणे पूर्ण सोसायटी जर त्याच्यामध्ये जात असेल तर त्याचा आम्ही त्याचा निषेध करतो, कारण आम्ही खूप गरीब गरीब लोकांनी पैसे जमा करून हे घर बांधले. तर जर हे बेघर होणार असतील तर यासाठी आम्ही हरकत नोंदवली आहे आणि वेळप्रसंगी आम्ही कोर्टात येऊ.
साधारण ज्या काळी तुम्ही या ठिकाणी जागा घेतल्या त्यावेळी जागेचा भाव कमी होता, मात्र आता जागेचे भाव आभाळाला भिडलेले आहेत.
बरोबर. जागेचे भाव आभाळाला भेटले, जाणून बुजून केलेला हा आम्हाला प्लॅन एक्झॅक्टली आम्हाला हा तोच प्लॅन वाटतो की जाणून बुजून हा पूर्ण पट्टा त्यांना गिळंकृत करायचा आहे आणि त्यासाठीच हे सगळे प्रयत्न चालू आहे.
त्यामुळे जाणून बुजून हा डीपी प्लॅन टाकण्याचा वाटतो.
हा जो रोड जिथून सुरू होतोय आणि जिथे संपतोय तिथे जाण्यासाठी रोड नाही असाही भाग नाहीये. सरळ रोड जाऊन इकडे या रोडला रोड जोडलाय आणि हा जो तिरका रोड काढतायत तो पण तिथेच जातोय. रोड हा काढण्याचा फायदा काय? तिकडे जाण्यासाठी व्यवस्थित रोड चालू आहे. मग एवढी लोकांची राहती घरं तोडून तिकडे जाण्यास काय अर्थ आहे? हे लोक जाणार कुठं? सगळं आयुष्यभराचं कमवलेलं तेवढं सगळं घराला लावलंय. जागा घेतानाच सांगायचं ना, हा रोड इथून जाणार आहे. इथं मॅप लावला असता कुठे बोर्ड, ही जागा अनधिकृत आहे सरकारची, रोड निघणार. रिकाम्या जागेवर जरी बोर्ड लावला, सरकार मान्य जागा आहे, सरकारचा अधिकार आहे, अनधिकृत आहे, तरी लोकांनी घेतल्या नसत्या. टॅक्स पावतीसाठी बरोबर रिक्षा फिरते दिवसभर, टॅक्स भरा, टॅक्स भरा, लाईट बिल भरा. बरं लाईट पाण्याची सोय तरी नाही द्यायची ना अनधिकृत आहे, लोक राहायलाच आली नसती. लाईट पाणी तर लागतंच जगायला. मेन म्हणजे इथून पाईपलाईन आहेत प्यायच्या पाण्याच्या, लाईटचे पोल आहेत, DP underground light आहे. ते दिलं नसतं तर लोक ते बघून तरी जागा घेतल्या नसते ना. सगळ्या सुविधा देत आहेत, टॅक्स घेत आहेत, लाईट बिल घेत आहेत आणि परत एवढं 10-20 वर्षांनी टॅक्स भरून सगळ्या लोकांनी अजून रस्ता काढायचा, काय फायदाच नाही त्या रोडचा. तिकडे जायला रोड आहे, एवढा मोठा चांगला मोठा रोड आहे पोलीस स्टेशनच्या समोरून, वाकड पोलीस स्टेशन.
साहेब, तो 72 फुटाचा रस्ता आहे, हा 72 फुटाचा रस्ता आहे. मला सांगा, इथून मधून काढून असं किती ट्रॅफिक तुम्ही कंट्रोल करणार आहे?
हा.
जाणार जाणार मधून 200 ते 300 गाड्या.
नाही, ट्रॅफिक व्हायला इथे हायवे पण नाही ना.
मग त्याच्यासाठी जर तुम्ही असे 200-250 लोकांचे जर घरं उद्ध्वस्त करत असाल तर हा पर्याय नाहीये. आणि तुम्ही टॅक्स वगैरे लिगली सगळं भरून घेताय ना, तर तुम्ही पाडून टाका ना, भरू नका म्हणून सांगा ना.
नाही,
ज्यावेळेस तुम्ही पाडायला उद्या JCB मागताय, JCB तुम्ही उद्या JCB लावणार ना, आज तुम्ही टॅक्स गोळा करायला जाताय, ही कुठली पद्धत आहे?
भरलेला एवढ्या दिवसात नाही, पण एवढ्या दिवसाचं भरलेला तर जमा करून घेतलाय ना त्यांनी.
हा, जे जुने DP road आहेत ते कॅन्सल करून डायरेक्ट तुम्ही मध्ये DP road कुठला नवीन टाकताय ट्रायल बेसिस वरती? म्हणजे घर उद्ध्वस्त होतात का बघायचं किंवा लोक हरकती टाकतात का हे बघायचंय का?
नाही, पण ते हळूहळू रोड करणार, परत गार्डन करणार, परत मंदिर करणार, परत हळूहळू ते एकदा
परत ते हॉस्पिटल वगैरे येणार.
हे काय करतात साहेब, सुरुवातीला आम्हाला रोडच्या नावाखाली आमचे आम्हाला सणारा आराखडा करतो, डीपीला आडवं येतात, आम्हाला असं करणार आहेत, आमच्यावर घरं पाडणार आहेत आणि आजूबाजूचा परिसर आधी घरं पाडले, रस्ता मोकळा करून घेतील आणि आजूबाजूचे जे जागा आहेत ते बिल्डरच्या खिशात घालतील.
सुरुवात झाली की झालं.
यांचा हेच षडयंत्र आहे, हे सर्व समाजा लक्षात येत आहे. यांचे पाकिट यांना पोचलेत म्हणून ह्यांना आता आमची गरज राहिलेली नाही. टाकायच्या आधी 6 महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी आता सर्वे केला जातो आणि त्यावेळेस सर्वेमध्ये आमच्या घरी त्यांना सॅटेलाइटला दिसले नाहीत का? मग दिसले तर मग तुम्हाला दिसून तुम्ही डोळे झाकले होते का? मग इथले कुठले राजकीय पुढे असले, राजकीय पुढाऱ्याला इन्फॉर्मेशन दिल्याशिवाय रस्ता टाकता येतो का? मग नगरसेवक असतील, राजकीय पुढे असतील, आमदार असेल, खासदार, सगळ्यांना माहित आहे, तरी इथून रस्ता का टाकला? हा जर रस्ता झाला तर प्रत्येक माणूस रस्त्यावर उतरल आणि याचा विरोध करण्यासाठी वाटलं तर कोर्टात जाऊ, पार मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ, सगळीकडे आम्ही लेकरं बाळ घेऊन जाऊ, पावसात जाऊ, पण आम्ही न्याय मागू साहेब. याला आमचा प्रखर आणि तीव्र विरोध आहे. याची PMRDनं पालिकेने याची दखल घ्यावी.
बरं, एक DP आराखडा पडल्यामुळं सदर सुदर्शन कॉलनीचे रहिवासी भीतीच्या वातावरणामध्ये पसरले, त्यांना आपण काय मेसेज द्याल की भावना?
साहेब, आपण पालिकेमध्ये जो 16 तारखेला DP आराखडा मंजूर सुधारित आराखडा त्यांनी प्रस्थापित केलेला आहे. मी सगळ्यांना विनंती आणि कळकळ सांगतो मित्रांनो, आपण एका जुटीनं लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. आपण रितसर आणखीन ज्या लोकांनी हरकती घेतल्यात आणि ज्यांनी हरकती घेणार आहेत त्यांनी जास्तीत जास्त प्रमाण पालिकेतून हरकती नोंदवा. हरकती नोंदवल्यानंतर पालिकेला आपली दखल घ्यावा लागते, त्याच्यावरती हिअरिंग होते आणि हिअरिंग गेल्यानंतर पालिका DP sanction करते किंवा करत नाही. जर करायचे असेल, आपल्या हरकतीच नाही गेले तर त्यांना वाटतं की ह्यांना हे मान्य आहे, आणि जर हरकती गेल्या तर आपला त्यांना विरोध करतो. त्यावेळेस हिअरिंग ज्यावेळेस होतील आणि पालिकेलाही आमचं सांगणं आहे, प्रशासनालाही आमचं सांगणं आहे, DP सहमत पारित करण्याच्या आधी आमच्या हरकतचा तुम्ही विचार करा, गोरगरिबाचा विचार करा, सर्वसामान्यांचा विचार करा. तुम्ही जर आमचा विचार केला तर आमच्या गोरगरिबाची घरं वाचतील. जर विचार नाही केला तर प्रत्येक माणूस तो रोडवर येईल, तर ते संसार उघड्यावर येईल, तो बेघर होईल आणि प्रत्येकाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही साहेब. एवढंच सांगतो. धन्यवाद.